नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Salunkhe sir, Salunkhe sir Chemistry आपलं स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी M H T C E T दोन हजार पंचवीस या वर्षी दिलेली आहे ते विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये आहेत की ॲडमिशन प्रोसेस कधी सुरू होणार आणि ॲडमिशन प्रोसेसविषयी त्यांना काहीच असं कन्फर्म इन्फॉर्मेशन, जेन्युइन इन्फॉर्मेशन मिळत नाही आहे. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला कन्फर्म इन्फॉर्मेशन जी आहे ती फक्त एका सोर्सपासून मिळू शकते आणि तो सोर्स आहे ती वेबसाईट आहे. पहा, आपल्याला गुगलवर जायचं आहे आणि महा C E T dot O R G ही वेबसाईट सर्च करायची आहे. महा C E T dot O R G ही वेबसाईट सर्च केली तर पहिली जी वेबसाईट येईल त्या वेबसाईटमध्ये रिझल्ट्स, आत्ताच तुमचे रिझल्ट्स लागलेले आहेत म्हणून रिझल्ट्सवर क्लिक करायचं आहे. रिझल्ट्स ही वेबसाईट तुम्ही पाहिलेली आहे. या वेबसाईटवर इथे इथे M H T C E T दोन हजार पंचवीसचा result P C M group जो सोळा जूनला लागलेला आणि पी सी बी ग्रुपचा जो रिझल्ट आहे तो सतरा जूनला लागलेला. याच वेबसाईटवर तुम्हाला ती माहिती मिळणार आहे. इथे होमपेज म्हणून आहे, ह्या होमपेजवर जायचं आहे आणि होमपेजवर गेल्यानंतर इथे अनेक असे ऑप्शन्स तुम्हाला दिसतील. आता इथे राईट साईडला जर तुम्ही पाहिलं तर इथे admission process academic year two thousand twenty five twenty six याच्यावर क्लिक करायचं आहे आणि मग तुम्हाला ही कंप्लीट वेबसाईट जी ॲडमिशनसाठी या वर्षीच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ॲडमिशनसाठी लागणारी वेबसाईट तुम्हाला इथे मिळेल. इथे स्क्रोल करत खाली यायचं आहे आणि इथे पहा, under graduate courses B E B Tech, B C A, B B A, B M S, B B M, M B A integrated, M C A integrated, okay, B pharmacy, Pharm D, B architecture, B H M C T किंवा M H M C T integrated, direct second year engineering, direct second year engineering working प्रोफेशनलसाठी, direct second year pharmacy, B planning, B design, direct second year degree in H M C T, B pharmacy. मग जे विद्यार्थी इंजिनिअरिंग एस्पायरंट्स आहेत, म्हणजे इंजिनिअरिंग करायचं आहे त्यांना, मग त्या विद्यार्थ्यांसाठी ही पहिली जी लिंक दिलेली आहे बी बी टेक ही महत्त्वाची आहे. मग ही बी बी टेक लिंकवर जर आपण क्लिक केलं तर पुढे काही येत नाही, म्हणजे अजूनही ती लिंक ॲक्टिवेट झालेली नाही. ॲक्टिवेट झाल्यानंतर ॲक्टिवेट झाल्यानंतर इथे न्यू म्हणून येईल किंवा असं स्टार म्हणून येईल आणि जर ती लिंक ॲक्टिवेट झाली आणि त्याच्यावर तुम्ही गेलात तर तुमची पुढची वेबसाईट म्हणजेच first year two thousand twenty फायची Maha C E T dot O R जीची वेबसाईट ओपन होईल आणि तिथेच सर्व इन्फॉर्मेशन, जे जे इन्फॉर्मेशन किंवा जे जे नोटिफिकेशन्स सी ई टी सेलकडून येणार आहेत ते नोटिफिकेशन त्या वेबसाईटवर तुम्हाला दिसतील. ओके, या वेबसाईटवरच सर्वात अगोदर इन्फॉर्मेशन येते. As a teacher, as a counsellor, आम्ही काउन्सिलिंग करताना कोणत्या वेबसाईटचा ज्युनियर म्हणून वापर करतो की इथे जी माहिती मिळणार आहे ती शंभर टक्के सत्य असेल, योग्य असेल, परफेक्ट असेल, तर ती वेबसाईट आहे ही. या वेबसाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, तुम्हाला सर्व माहिती जी आहे सी ई टी सेलकडून येणारी सर्व माहिती तुम्हाला या वेबसाईटवर मिळेल. तुमचे लास्ट इयरचे कट ऑफ काय होते, गेल्या चार पाच वर्षाचे कट ऑफ काय होते, हे सर्व माहिती तुम्हाला या वेबसाईटवर मिळेल. ती वेबसाईटची लिंक अजून स्टार्ट झालेली नाही आहे. जशी ती स्टार्ट होईल तसं तुम्हाला नोटिफिकेशन्स वगैरे इथे इथे बघा, बी ई बी टेक ही लिंक ॲक्टिवेट झाली तर तिथे राईट साईड म्हणजे स्क्रीनच्या राईट साईडला असं ते नोटिफिकेशन्स येतील. मग ती नोटीस जी आहे, पहिली नोटीस की रजिस्ट्रेशन कधी सुरुवात होणार आहे, ते रजिस्ट्रेशनची नोटीस आली, रजिस्ट्रेशनची एक डेट आली तर जवळपास चार पाच दिवसांचा कालावधी दिला जातो आणि चार पाच दिवसांच्या कालावधीमध्ये ते रजिस्ट्रेशन कंप्लीट होतात. काही वेळा ते रजिस्ट्रेशन एक्सटेंडसुद्धा केले जातात. म्हणजे समजा पंचवीस जूनपर्यंत रजिस्ट्रेशन आहे तर ते पंचवीस जूनच्या ऐवजी अजून एक दोन दिवस सव्वीस सत्तावीस जूनपर्यंत एक्सटेंड केले जातात. ओके, या वर्षी काय होतंय ते सर्व माहिती, ती सर्व माहिती तुम्हाला या वेबसाईटवर मिळेल. मी इथे थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, कारण त्यांच्या इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी कोणती वेबसाईट हेल्प करणार असेल तर ती वेबसाईट आहे Maha C E T dot O R G, की ज्या वेबसाईटवर त्यांनी रिझल्ट पाहिलेला. मी पुन्हा एकदा जाता जाता ती वेबसाईट इथे दाखवतोय. हे पहा, इथे two thousand twenty five two thousand twenty six ही वेबसाईट जी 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 आहे Maha C E T dot O R G, C E T cell dot Maha C E T dot O R G CAP two thousand twenty five twenty six हीच ती वेबसाईट आहे. ओके, धन्यवाद.